नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या माणदेश न्यूजची टीम देशमुख कुटुंबियासोबत चर्चा करण्यासाठी मायणीमध्ये उपस्थित आहे. देशमुख कुटुंबियावरती ईडीची धाड पडल्यानंतर महिला असतील किंवा पुरुष वर्ग असतील, लहान मुलं असतील, यांना काय काय त्रास झाला किंवा कशी वागणूक भेटली हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तर त्यांनी मला स्टेटमेंट द्यायला सांगितलं की तू असा बोल, कुठं आहेत वडील, काय आहेत. मी बोललो त्यांना माहीत नाहीत मला, तरी पण ते बोलले तुला सगळं माहिती आहे, तू आम्हाला येड्यात काढतोय.
कारवाई केली आणि त्या विरोधात, त्या केलेल्या चुकीच्या कारवाई विरोधात आपण सर्व गावकरी, शेजारच्या गावाच्या मंडळींनी आम्हाला जे साथ दिली, जे आम्हाला आधार दिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मानतो.
आल्यापासून त्यांनी म्हणजे सगळं आमचं बंदच केलेलं आहे, एका जागी बसवून ठेवलेलं आहे. ते स्वतः खात होते, पण आमची लहान मुलं होती त्यांनाही काही खाण्यास सगळं मनाईच केलेली. स्कूलला पोरं जाणार होती त्यांना स्कूलला जाण्यास त्यांनी मनाई केली. म्हटलं एक्झाम आहे, त्यांना जाऊ द्या. मग कुठे त्यांना हातापाया पडल्यानंतर त्यांनी मुलांना स्कूलला पाठवण्यास परमिशन दिली, पण मुलांना काहीही खाता पिता आलं नाही, टिफिनही नेता नाही आले. मुले अशी 5 वाजेपर्यंत उपाशी होती. ती स्वतः आमच्यासमोर बसून खात होती. आमच्या घरातील महिलांना शुगर, बीपीचा त्रास आहे. 2 सासरे होते, एका सासऱ्यांना शुगर आहे, एका सासऱ्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला आहे. त्यांचीही काही विचारपूस केली नाही. त्यांना म्हणजे ते आमच्यासमोर खात होते. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही नाश्ता करताय, मग आमच्या ज्या महिलांना त्रास होतोय त्यांना तरी थोडं खाऊ द्या. मग त्यांनी कुठं दोघींना परमिशन दिली किचनमध्ये जाऊन थोडं स्वयंपाक करायला. मग त्या पोर म्हणजे त्यांना थोडं खाण्यास दिले. ते स्वतः अक्षरशः ती लोकं ईडीची ऑन ड्युटी सिगारेट ओढत होती, सोफ्यावरती झोपून होती. आणि प्रत्येक गोष्टीचा दबाव, वरून आम्हाला प्रेशर आहे, आम्हाला डॉक्युमेंट द्या, कोविडचे डॉक्युमेंटची मागणी करतो. रूममध्ये सगळीकडे शोधाशोध केली, आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य केलं, पण त्यांनी म्हणजे आमच्या लहान मुलांना सुद्धा सोडलं नाही. मुलांची कुठली गोष्ट आवरून दिली नाही, त्यांना म्हणजे कुठल्याच गोष्टीचं काही करून दिलं नाही.
अजूनही
ते आले तेव्हा सकाळी 7, 6:30 वगैरे असे वाजलेले. म्हणजे 6:30 म्हणजे तुम्हाला समजू शकतं की सकाळची प्रातःविधी वगैरे चाललेले असतात. ते डायरेक्ट ते आले, गेट उघडले, गेट उघडायला, म्हणजे काही न सांगता कोणतरी आयडेंटिटी न दाखवता डायरेक्ट ते आत घरामध्ये घुसले, लॉक उघडलं, आतमध्ये घरामध्ये डायरेक्ट त्यांनी झडती चालू करायला सुरुवात केली. मी विचारत होते की काय आहे काय नाही, काहीतरी सांगा. डायरेक्ट आले, कपाट उघडायला चालू केली, बेड सगळे विस्कटले. ठीक आहे, तो एक झडतीचा भाग आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक ऑफिसर आहात, ऑन ड्युटी तुम्ही सिगारेट कशी काय ओढू शकता? म्हणजे हा प्रश्न मला विचारायचाच आहे की बाबा ऑन ड्युटी असताना तुम्ही सिगारेट कशी काय ओढू शकता? म्हणजे हे परमिशन आहे का की बाबा, आणि असली तरीही कसं म्हणजे महाराष्ट्र शासन काय करते मला हेच विचारायचं आहे. एखादी महिला पुरुष घरात असताना तुम्ही सिगारेट ओढताय, वडापाव खाताय ऑन ड्युटी तेही, आणि दुसऱ्या घरातल्या माणसांना काही म्हणजे साधं चहा सुद्धा मला करून दिला नाही त्यांनी.
माझा मोबाईल पूर्ण चेक केला, मला पासवर्ड विचारला, सगळ्यांचे फोन कुठे आहेत, जबरदस्तीने विचारलं की कोण कुठे आहेत, घरातले सगळे सदस्य कुठे आहेत. एवढी जबरदस्ती करत होते की ॲक्च्युली एवढा प्रेशर येत होता ना, म्हणजे खरंच खूप, म्हणजे हे प्रशासन काय करतंय नक्की, मला हेच विचारायचं आहे.
काल येथील एका महिलेला विट्यात ॲडमिट केलं. त्यांना एवढं मेंटली टॉर्चर केलं, अर्ध्या तासाला 20 मिनिटाला बोलवून फोन लावा, प्रश्न विचारून ते अक्षरशः थरथर कापत होते. त्यांना बीपीचा, थायरॉइडचा त्रास होता. आज त्या विट्यात हॉस्पिटलमध्ये.
ताई, एकूणच
कुमार गोरे आहे.
नेमकं काय कारण आहे?
जे दीपक देशमुखांनी कोविड घोटाळ्याविरुद्ध जयकुमार गोरेंच्या विरुद्ध याचिका दर्ज केली, त्याच्या संदर्भात जयकुमार गोरेंनी ही ईडी पाठवली. आम्हाला फक्त एवढंच बोलायचंय, ईडी ची तक्रार वेगळी, ईडीची केस वेगळी, मग ते कोविडचे डॉक्युमेंट कशासाठी मागत होते? मग त्यांना ते डॉक्युमेंट घेऊन कुठं लपवायचे होते का? जयकुमार गोरेंना त्यांना वाचवायचंय का ह्याच्यातून सगळ्यातून? त्यांनी एवढा घोटाळा केला, त्या घोटाळ्याचा आणि ईडीचा काय संबंध? मग प्रशासन कशासाठी?
म्हणजे नक्की
त्याच्याच भीतीने त्यांनी हे ईडी 2.5 वर्षापासून हे चालू आहे. मग तेव्हापासून आमच्या घरी कधी ईडीची धाड नाही पडली, मग कालच का? का तर 12 ऑगस्ट हे ईडी त्यांची कोर्टमध्ये तारीख आहे कोविड घोटाळ्याची, म्हणूनच केलं ना.
नक्की.
समोरचं असं वाटायचं की ह्यांना काय सांगायचं आणि काय नाही, म्हणजे अक्षरशः आम्ही रडायला चालू केलं त्यांच्यासमोर की मला खरंच काही माहीत नाही, एवढा दबाव टाकत होते.
म्हणजे आणि त्यामुळे या लोकांच्या वरती एक प्रकारचं दडपण आलेलं आहे.
आणि CCTV घरातले सगळे त्यांनी बंद करायला लावले मला. जे काही CCTV होते ते सगळे बंद केले टोटल. आणि तिथे बसून राहिले ते स्वतः CCTVच्या इथे. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला स्टेटमेंट द्यायला सांगितलं की तू असा बोल, कुठं आहेत वडील, काय आहेत. मी बोललो त्यांना माहीत नाहीत मला, तरी पण ते बोलले तुला सगळं माहिती आहे, तू आम्हाला येड्यात काढतोय, नाही सांगितलं तर मी तुला 100% जेलमध्ये टाकणार, असं धमकी देत होते प्रत्येक वेळी.
म्हणजे आधीचं कॉलेज कोणतं आहे, की काय कुठे शिकले, पॅन कार्डचा फोटो, आधार कार्ड, सगळं फोटो, सगळं
हा, इथं पण आधार कार्डची मागणी केली.
नाही, चौकशीचा त्यांचा भाग, ते जेवढं त्यांना शक्य आहे जेवढं ते विचारत राहणार.
सगळं म्हणजे त्यांनी
हे जे सांगतात ते प्रकार भयानक.
त्यांनी आमच्या समोर बसून नाश्ता केला, पण आमच्या वयस
हो, सकाळी आंघोळ करत होतो, आंघोळ कर बाथरूमचा दरवाजा त्यांनी सोडला नाही वाजवायचा.
जेवायला दिलं नाही, पाणी दिलं नाही, स्वतः मात्र खातो.
आंघोळ सुद्धा नाही करून दिली सकाळी. एवढं टॉयलेट बाथरूमचा दरवाजा किती वाजवत होते.
एक लेडीज घरात असताना तुम्ही सिगारेट ओढता, वडापाव आणून खाता, असं बरं वाटतं का ते?
लावलं स्वतः, म्हणजे कापड घेऊन ये आणि पुस, आमचा लॅपटॉप ठेवायला इथं मला हे येते, अडचण येते, म्हणून मला स्वतः त्यांनी पुसायला लावलं. मी कापडाने पुसलं आणि त्याच्यानंतर मला सारखे टोमणे वगैरे मारल्यासारखे करायचे, कारण मी एकटाच घरी होतो, मी आणि वहिनी, आणि ते 6 जण होते टोटल. 6 जण माझ्यावर खूप प्रेशर टाकायचं काम करत होते. आणि ते जेवले वगैरे आणि तिथंच बेडवरती झोपले. 6 जण होते, 6च्या 6 बेडवर सोफा सेटवर झोपले, तसेच पसारा टाकून गेले. सगळे डॉक्युमेंटचे अस्ताव्यस्त करून मग गेले नंतर त्याच्यानंतर.
आमचे फोन वगैरे.